पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नामिबियामध्ये पारंपरिक पद्धतीनं स्वागत. नामिबियाचे अध्यक्ष नेटुम्बो नंदी एंडियद्वा यांच्याशी करणार द्विपक्षीय चर्चा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ब्राझीलच्या राष्ट्राध्यक्षांसोबत विविध मुद्द्यांवर चर्चा. भारत आणि ब्राझील दरम्यान सहा सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत उघडण्यात आलेली निष्क्रिय खाती बंद करण्याच्या सूचना बँकांना दिलेल्या नाहीत, वित्त मंत्रालयानं केलं स्पष्ट. राज्यातल्या सर्व शहरी भागात एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुकडेबंदी कायद्याचं उल्लंघन करून एक गुंठ्यापर्यंत तुकडे करण्यात आलेल्या जमिनी नियमित करण्यासाठी तुकडेबंदी कायदा रद्द करण्यात येईल, महसूल मंत्री. राज्यात अल्पसंख्य शाळांचा दर्जा मिळवण्यासाठी गैरप्रकार झाल्याच्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर एक समिती स्थापन करून राज्यव्यापी तपासणी मोहीम राबवण्यात येईल, अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केली. तहवूर राणा याच्या न्यायालयीन कोठडीत तेरा ऑगस्टपर्यंत वाढ. गुजरातमध्ये वडोदरा जिल्ह्यात पूल कोसळून झालेल्या भीषण अपघातात नऊ जणांचा मृत्यू. पंतप्रधानांकडून पीडितांना मदत जाहीर. विदर्भामध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत, अनेक नद्यांना पूर, ग्रामीण भागासह शहरी भाग जलमय. नागपूर आणि वर्धा जिल्ह्यात शाळांना सुट्टी. नागपूर जिल्ह्यातल्या पावसाच्या स्थितीचा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आढावा. परिस्थिती नियंत्रणात असून सर्व प्रकारच्या यंत्रणांची सज्जता असल्याची माहिती. आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीत स्पेनच्या कार्लोस अल्कराज आणि अमेरिकेच्या टेलर फ्रिट्झ यांचा, तर महिला एकेरीत अरिना सबालेंका आणि अमांडा अनिसिमोवा यांचा उपांत्य फेरीत प्रवेश.